हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या ब्लाऊजची मी कटिंग दाखवली होती, तर मला एक कमेंट आली की हा ब्लाऊज शिवून दाखवा चार टक्साचा. तर मी हा तुम्हाला आज शिवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आपल्याला हे टक्साची मार्किंग मी अगोदरच केलेली होती. हा पहिला टक्स हा, हे बघा, हा टक्स आहे ना, आपल्याला असं करायचं. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला लवकर लक्षात बसेल आणि मी माप पण सांगते तुम्हाला. हे बघा, तर आपल्याला काय करायचं आहे, तर इकडून फक्त एक इंच घ्यायचं. हे बघा, एक ते सव्वा इंच, पण मी इथं एक इंचवर मार्किंग केलेली आहे. आणि वरती टक्स आपल्याला टक्साची उंची फक्त दोन इंच घ्यायची आहे, पहिला टक्स. तर ह्या पद्धतीने तो टक्स आपल्याला मारून घ्यायचा आहे. बघा, हा टक्स मारून झाला की आपल्याला हा टक्स आहे ना समोरचा, हा आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे. हे बघा, हा टक्स आहे ना, हा आपल्याला अडीच इंच घ्यायचा. आणि आपल्याला जो मोंढ्याच्या बाजूचा टक्स असतो ना इकडून, हा टक्स आपल्याला असा घ्यायचा आहे. हे बघा, आणि पुन्हा फिटिंगच्या बाजूचा टक्स, हा इकडच्या बाजूचा टक्स असतो, इकडून जी आपण फिटिंग करतो ना ब्लाऊजची, त्या बाजूचा टक्स हा आहे, तो आपल्याला असा घ्यायचा आहे. फक्त दोन टक्स मोजून घ्यायचे, उंचीचा आणि बटनच्या बाजूचा. हे बघा, असे हे टक्स मारून घेतले. हा बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, हे टक्स मारून घेतले ना, तर आता आपल्याला ब्रेशर पट्टी जोडायची आहे याला. तर ब्रेशर पट्टी म्हणजे क्रॉस पट्टी आपल्याला कशी जोडायची बघा, हे असं ठेवायचा हा कपडा, आणि हा जो आतून जातो ना तो कपडा आपल्याला छोटा घ्यायचा आहे, आतली बाजू. हे बघा, एकमेकावर ठेवलं ना तुम्हाला कमी जास्त फरक. जी बाहेरची बाजू असते ना ती आपल्याला क्रॉसपट्टीची मोठी घ्यायची, आणि जो आतून कपडा जातो ना तो आपल्याला छोटा घ्यायचा. हे बघा, हे बघा, मी कसं छोटा इथं अंतर दिसत असेल तुम्हाला, छोटा घेतलेला आहे. आणि बाहेरची बाजू असते ना ती मोठी घ्यायची. हे बघा, आता हे जोडून घेऊ एकमेकाला आपण क्रॉसपट्टी. हे बघा, क्रॉसपट्टी जोडल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल, हे बघा कमी जास्त. हे बघा, एकदम व्यवस्थित व्हिडिओ दाखवते. हे आपण चार टक्स मारून घेतलेले, हे बघा अशा पद्धतीने हे चार टक्स मारलेले. आणि या चार टक्स मारल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, अशी क्रॉसपट्टी जोडायची. हे बघा, हे बघा असं अशा पद्धतीने बघा, ही सुईची बाजू अशी दिसली पाहिजे. हे बघा, ही अशी सुईची बाजू दिसली पाहिजे, म्हणजे दोन्ही उलट्या बाजू अशा उलट्या झाल्या पाहिजे आणि सुईची बाजू सुईला आली पाहिजे. आता ही क्रॉसपट्टी याला अशी जोडून घ्यायची. हे बघा, अशी जोडून घ्यायची. ती क्रॉसपट्टी जोडून झाली की हे बघा अशी क्रॉसपट्टी जोडली. बघा, ही क्रॉसपट्टी जोडून झाली की आपल्याला काय करायचं, हे आत असा बॉक्स करायचा आहे. बघा, असा कपडा सगळा गुंडाळून घ्यायचा. हे एक्स्ट्रा कापड आहे, हे कट करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे आपल्याला असं करायचं, पूर्ण जी उरफाटी बाजू आहे ना वरती आली पाहिजे. हे बघा, हे बघा अशी त्याला असा बॉक्स तयार करायचा. हे बघा, दिसतंय का उरफाटी? पूर्ण हा कपडा आहे ना आत ठेवायचा असा. हे बघा, असा आत ठेवायचा आणि अशी टीप मारायची. हे टीप मारून घ्यायची आपल्याला. हे का अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे बघा, हे शिवलंय ना पॅक, तर ह्याच्यातून याला उलटं करून घ्यायचं. हे बघा, हे बघा, हे असं उलटं करून घेतलेलं आहे. तर बघा किती छान वाटतंय. उलटं करून घेतल्यानंतर एकदम सफाईदार दिसायला लागलेलं आहे. आणि याला बटनपट्टी काचपट्टी जोडून घ्यायची. हे बघा, ह्या पद्धतीने मी हे जोडलेलं आहे, दोन्ही पण तयार झालेले आहे. हे बघा, अगदी याला तसंच तुम्ही जोडून घेऊ शकता आणि ब्लाऊज शिवा. तुम्हाला एक बटनपट्टी आहे ना ती जोडून पण दाखवते. तर ही बटनपट्टी आता हे का अशी धरायची, अशी हे बघा, आतल्या बाजूने आतल्या बाजूने ठेवायची ती. हे बघा, आतल्या बाजूने ठेवायची आणि अशी टीप मारायची. हे बघा, आणि हे जो खाली कपडा असतो ना हे असा फोल्ड करून घ्यायचा. याला एक डबल टिप द्यायची, म्हणजे उघडत नाही. हे बघा, अशी डबल टिप द्यायची. आणि जर तुम्ही बटन लावत असाल तर डायरेक्ट अशी याला जॉईंट करून घ्यायची. हे बघा अशी, हे बघा अशी. आणि जर हुक लावत असाल तर इकडं जॉईन करायची आणि नंतर आता मी याला हुक लावणार आहे तर हुकाची पट्टी तुम्हाला करून दाखवते. इथं एक्स्ट्रा टिप मारून अशी तर हे बघा, अशी मी टीप मारून घेतलेली आहे बघा अशी. आणि आता आपल्याला मार्किंग करायची इथं हुक हुकासाठी काजे बनवायला हवं. असे मध्य मध्य करायचा, मध्यावर एक मार्किंग करायची आणि हे जे दोन असते ना त्याचा पण आपल्याला मध्य करायचा. हे बघा, असा मध्य करायचा, एक मार्किंग इथं करायची, हवा एक मार्किंग इथं करायची आणि एक मार्किंग इथं करायची. आणि हा सगळ्यात खाली टक्स आणि हा वरती, हे का असे पाच टक्स येणार, बघितलं. आणि त्याला आपल्याला सुईच्या बाजूने अशी हे असं करून आपल्याला असं पकडून हे बघा असं सुईच्या बाजूने त्याला काचपट म्हणजे काच तयार करून घ्यायची हुक अडकवण्यासाठी. हे बघा अशी तुम्हाला ती काच मी तयार करून दाखवते. हे बघा अशी अशा पद्धतीने पाच काच हुक अडकवण्यासाठी बनवून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने मी हुक अडकवण्यासाठी काच तयार केले पाच. आणि हे इकडं हुक लावण्याची पट्टी असते. बघा ही अशी याच्यावर ठेवून पाहायची सेम आहे का नाही. हे बघा अशी व्यवस्थित असन तर पाठीच्या भागाला जोडायचं आपल्याला. हे बघा असं सेम आलेलं आहे. सेम आलं तरच ब्लाऊज शिवायचं. आता हा पाठीचा भाग असा ठेवायचा. हे बघा असा असा पाठीचा भाग ठेवला की हे बघा, हां आता तुम्हाला बरोबर दिसतं. आणि हा भाग इकडं ठेवायचा, हे बघा, आणि हा भाग इकडं ठेवायचा. हे बघा अशी उरफाटी बाजू दोन्ही उरफाटे साईडला करायच्या आणि हे जोडून घ्यायचं एकमेकांना. हे बघा अशा पद्धतीने मी हे एकमेकाला जोडून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे सुईचं करायचं आहे बघा असं. हे बघा असं सुईचं केलं का पुन्हा हे व्यवस्थित असं एकावर एक ठेवायचं. हे बघा असं व्यवस्थित ठेवायचं आणि असं व्यवस्थित ठेवून जो एक्स्ट्रा कपडा असतो ना इकडच्या साईडला उरतो पाठीच्या भागात हवा एक्स्ट्रा कपडा हा कट करून घ्यायचा आपल्याला. आणि हे चारी टोकं समान करायचे. हे बघा एक्स्ट्रा एक्स्ट्रा भाग उर झालेला आहे बघा, कारण समोरच्या बाजूला टक्स असतात त्यामुळं त्याच्यात कापड ॲडजस्ट होतं. पाठीच्या भागाला फक्त दोन टक्स असते त्यामुळं इतकं कापड उरतं. तर मग हा कपडा कट करून घ्यायचा आणि हे चारी बाजू सारख्या करायच्या.
तर बघा मी हे कट करून घेतलेलं आहे आणि बाही जोडताना ही लेवल आहे का नाही बघायची. हवा ही महत्त्वाची लेवल हा ही, हे बघा ही लेवल अशी सेम पाहिजे. हे बघा याची सेम आहे आणि एक्स्ट्रा असेल ना तर इथून थोडंसं कट करायचं. इथं थोडंसं एक्स्ट्रा आहे तर मी ते कट करते. हे बघा असं इकडच्या साईडने पण बघून घ्यायचं. हे बघा, हे बघा इकडच्या साईडने व्यवस्थित आहे एकदम. हे बघा इकडं पण बरोबर आहे. तर आता आपण बाही जोडू. तर ही आहे बाही. आता बाही जोडताना लय महत्त्वाची काळजी घ्यायची. हा बा हा मध्य आहे बाहीचा, तर या मध्यावर अशी मार्किंग करायची. बघा अशी मार्किंग केली की ही बाही जोडताना सगळ्यात पहिलं हा जो समोरचा भाग आहे हा, हे बघा अशी बाही येते ना, तर हा समोरचा भाग आपण त्याचा असं सेप काढलेला असतो, तर तो आपल्याला समोरच्याच बाजूला जोडायचा, म्हणजे या साईडला जोडायचा. हे बघा जो समोरचा भाग असतो ना त्याला जोडायचा. तर हे बघा काय करायचं, तर हे शोल्डर आहे ना असं करायचं आणि याला इथे पकडायचं. हे बघा या शोल्डरवर हे आलं पाहिजे. इकडं बाही थोडीशी कमी पडली तरी पण चालती, पण हे इकडं जोडताना असं व्यवस्थित जोडायचं. हे बघा अशा पद्धतीने मी जोडून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, बाही पिळल्या जात नाही, व्यवस्थित दिसती. सेंटर बाहीचा बरोबर आला पाहिजे. हे बघा ती बाही पण छान वाटते मग. हे बघा एकदम छान दिसते बाही जोडल्यानंतर. असा सेंटर महत्त्वाचा असतो ब्लाऊजचा, बाकी काही नाही. आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही हा ब्लाऊज शिवला तर एकदम व्यवस्थित येईल. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब लाईक करा.